नायगाव मतदारसंघातील माझ्या सर्व बांधवांना माझा रामराम मित्रांनो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य गोरगरिबांना स्वतःच्या हक्काचे घर मिळावे यासाठी अभियान चालू आहे आपल्यापैकी अनेकांना देखील मिळालेली आहेत परंतु बरेच जण त्या काळी काही ना काही कारणामुळे वंचित सुद्धा राहिलेले आहेत उदाहरणार्थ काही लोक का बाहेरगावी गेले होते काही ठिकाणी गावातल्या राजकारणामुळे नोंदणी करून घेण्यात आले नाही काही ठिकाणी नोंदणी झाल्या परंतु नंतर चुकीने त्रुटीमध्ये त्यांचे नाव निघालेले आहे म्हणूनच आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विनंतीवरून पुन्हा एकदा या घरकुल नोंदणीचे अभियान सुरू झाले आहे आणि हे अभियान तर पंधरा मेला संपले होते परंतु बरेच लाभार्थी अजून सुद्धा नोंदणी करण्यापासून शिल्लक राहिले होते म्हणून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केंद्र सरकारला विनंती करून आता ही घरकुल नोंदणीची मुदत एकतीस मे पर्यंत केलेली आहे आणि म्हणूनच माझी आपल्या नायगाव मतदारसंघातील सगळ्यांना विनंती आहे की आपण आता त्वरित आपल्याला जर घरकुल मिळालं नसेल तर आपण आपल्या ग्रामसेवकाला संपर्क करून आपण नोंदणी करून घ्यावी नोंदणी करण्यासाठी आपल्याला कुठल्याही कागदपत्रांची काही अडचण येत असेल एखादी तहसील कार्यालयातून कागदपत्र पाहिजे मिळत नसेल तर आपण आमच्या प्रतिनिधीशी गावातील आपल्या बूथ प्रमुखाशी किंवा थेट माझ्या व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही संदेश पाठवू शकता त्याचप्रमाणे नोंदणीसाठी निकष काय आहेत हे आपल्याला कळावे म्हणून आपल्या नायगाव मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये माझी स्वतःची एक वॉर रूमची टीम आणि सर्व ग्रामसेवक आणि इतर अधिकारी आणि आपले बुथ प्रमुख भाजपाचे तालुका प्रमुख हे तिथं शिबिरास उपस्थित राहणार आहेत जेणेकरून याबाबत आपल्याला कुठल्याही शंका वगैरे हो जर असतील तर, तर आपण त्यांना त्या ठिकाणी विचारू शकता आणि म्हणूनच आता आपल्याला आपल्यापैकी कुठल्या बांधवांचे तुम्हाला जरी घर मिळालं असेल पण तुमच्या शेजाऱ्याला मिळालं नसेल तुमच्या पाहुण्याला मिळालं नसेल त्यासाठी सुद्धा तुम्ही त्यांना निरोप द्या आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या भूतप्रमुखांना मी नम्र विनंती करतो की आपण आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेब आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हे जो उपक्रम गोरगरीब राज्यातील जनतेसाठी जे राबवत आहेत त्यांचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे आणि आपल्या गावातील कुठलाही लाभार्थी या घरकुल नोंदीपासून वंचित राहू नये याची पूर्ण दक्षता घेण्याची ही जबाबदारी आणि कर्तव्य आपल्या सगळ्यांची तुमची म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बूथ देखील आहे कारण का तुमच्या शब्दाला विश्वास ठेवून आदरणीय मोदी साहेबांवर आदरणीय फडणवीस साहेबांवर भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून दुसऱ्यांदा आपल्याला आपल्या नायगाव मतदारसंघातील जनतेने भरभरून मताने आमदार केलेला आहे म्हणून आपण आता आपली त्यांची सेवा करण्याची ही वेळ आलेली आहे ला म्हणून आपल्या नायगाव मतदारसंघामध्ये जास्ती जास्त नोंदणी होईल यासाठी तुम्हीही प्रयत्न करा त्याचप्रमाणे मी सर्व ग्रामसेवकांचे देखील आभार व्यक्त करतो कारण का माझ्या सूचनेचा मान ठेवून माझ्या विनंतीचा मान ठेवून सर्व ग्रामसेवक तिन्ही तालुक्याची बी आणि संपूर्ण त्यांची टीम ही कडक उन्हामध्ये सुद्धा प्रत्येक गावामध्ये डोर टू डोअर -डो फिरून नोंदणी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत आपल्या मतदारसंघातील जनतेच्या वतीने मी सर्व ग्रामसेवकांचे सर्व जिल्हा परिषद सी ओ मॅडमचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो धन्यवाद